शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा दिल्लीच्या सीमेवर आंदोलन सुरू केलंय. फेंजल चक्रीवादळानं तामिळनाडूत हाहाकार उडवलाय. तसंच टॅटू काढण्यापूर्वी आता एच I व्हीची चाचणी करावी लागू शकते. मणिपूर सरकारनं हजारो एकरांवरली अफूची शेती नष्ट केली आहे. तसंच बांगलादेश सीमेवर साधूंनी आंदोलन केलंय. रिषभ पंतला लखनौच्या संघात संधी नेमकी का मिळाली हे संघाच्या मालकानं सांगितलंय. अभिनेता विक्रांत मेस्सीनं चित्रपटसृष्टीला रामराम केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन डिसेंबर आणि वार आहे मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेतकरी संघटनांनी पुन्हा एकदा दिल्लीच्या प्रवेशद्वारावर आंदोलन छेडलंय त्याबद्दल. नवीन भूमी अधिग्रहण कायद्यातले सगळे लाभ मिळावेत, तसंच विकसित जमिनीत दहा टक्के वाटा मिळावा यांसह प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी शेतकरी संघटनांनी दिल्लीच्या प्रवेशद्वारावर नॉयडा इथं आंदोलन केलं. दिल्लीत प्रवेश करण्यापासून रोखण्यात आलं तरीही सीमेवर ठाण मांडण्याचा इशारा शेतकरी नेत्यांनी दिलाय. शेतकऱ्यांनी सोमवारी केलेल्या आंदोलनामुळे वाहतुकीचा बोजवारा उडाला होता. प्रशासनाच्या विनंतीनंतर शेतकरी महामार्गावरनं हटले. त्यानंतर त्यांनी दलित प्रेरणा स्थळावर आंदोलनास सुरुवात केली. उत्तर प्रदेशातले हजारो शेतकरी सीमेवर जमले आहेत आणि त्यामुळे पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. आंदोलकांनी दिल्लीत प्रवेश करू नये यासाठी मोठ्या प्रमाणात बॅरिकेड्स लावण्यात आले होते आणि यातले काही बॅरिकेड्स शेतकऱ्यांनी उलटवून लावले. पोलीस प्रशासनासोबत झालेल्या चर्चेनंतर दलित प्रेरणा स्थळावर जाण्यास शेतकरी तयार झाले आहेत. शेतकरी हटल्यानंतर महामार्ग मोकळा करण्यात आला. जोवर मागण्या मान्य होत नाहीत तोवर आंदोलन सुरूच राहील. सरकारनं दखल घेतली नाही तर पुन्हा दिल्ली चलोची हाक देण्यात येईल असं भारतीय किसान युनियनचे नेते बी सी प्रधान यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी रास्ता रोखून धरल्यामुळे दिल्ली ते नॉयडा दरम्यानच्या महामार्गावर वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या होत्या. महामाया पुलाजवळ पोलिसांनी शेतकऱ्यांना रोखून ठेवलेलं होतं, त्यामुळे हजारो लोक रस्त्यातच अडकले. चिल्ला सीमेवर मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आले होते. या आंदोलनामुळे नॉयडा शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. आंदोलकांची संख्या वाढू नये याकरता नॉयडा ते ग्रेटर नॉयडा महामार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला होता. आंदोलनात सामील झालेल्या असंख्य शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत ट्रॅक्टर आणले. आंदोलनात गौतम बुद्ध नगर, गाझियाबाद, बुलंदशहर, आग्रा, अलीगड तसंच अन्य काही जिल्ह्यातले हजारो शेतकरी सामील झालेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे तमिळनाडूत आलेल्या फेइंजल चक्रीवादळानं उडवलेल्या हाहाकाराची. गेल्या तीन दिवसांपासून फेइंजल चक्रीवादळामुळे तमिळनाडू आणि पुद्दुचेरीत हाहाकार माजलाय. मोठ्या प्रमाणावर सुरू झालेल्या पावसामुळे तिरुवन्नमलाई इथे भूस्खलन झालं आणि त्यावर तब्बल चाळीस टन वजनाचा दगड दोन घरांवर कोसळला. त्याखाली सात जण दबल्याची भीती व्यक्त करण्यात येते. बंगालच्या उपसागरात फेइंजल चक्रीवादळामुळे केरळ, तेलंगण, कर्नाटक आणि आंध्रात सुद्धा पाऊस पडतोय. फेइंजल चक्रीवादळ तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पुद्दुचेरीच्या कराईकल आणि तमिळनाडूच्या महाबलीपुरम दरम्यान किनारपट्टीला धडकलं. आता ते केरळ, तेलंगण आणि आंध्रात पोचले. दुसरीकडे पुद्दुचेरी आणि शेतकरी राज्य तमिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे आता पुद्दुचेरीत गेल्या तीन दशकांपासून सर्वाधिक पावसाची नोंदही करण्यात आलेली आहे. घटनास्थळी बचाव कार्य वेगानं सुरू आहे. पावसामुळे प्रचंड प्रमाणात पिकांचं आणि मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. पूरग्रस्त भागातल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी लष्कराकडनं मदत कार्य केलं जात आहे. चक्रीवादळामुळे शनिवारी बंद करण्यात आलेलं चेन्नईचं विमानतळ सोमवारपासून सुरू झालं होतं. मात्र रविवारी सकाळपासनं अनेक उड्डाणांना विलंब झाला होता. अनेक उड्डाणं बंगळुरूकडनं वळवण्यात आली होती. या दरम्यान चक्रीवादळाची तीव्रता कमी झाली असली तरीही येत्या चोवीस तासात पुद्दुचेरी, तमिळनाडूशिवाय आंध्र प्रदेशातील तिरुपती, नेल्लोर आणि चित्तूर भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी पिकांच्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारनं पथक पाठवावं असं आवाहन केलंय. राज्यातल्या पूरग्रस्त भागातल्या सत्तावीस हजार नागरिकांना अन्नाची पाकिटं देण्यात आली असून त्याचा कालपासनं अम्मा कॅन्टीनद्वारे पुरवठा केला जातोय. फेइंजल चक्रीवादळामुळे तमिळनाडूतल्या चेन्नईत शनिवारी एक हवाई दुर्घटनाही घडली. मुंबईहून चेन्नईला येणारं इंडिगोचं विमान चक्रीवादळादरम्यान धावपट्टीवर उतरण्याचा प्रयत्न करत असताना वादळी वाऱ्यामुळे एकीकडे झुकलं आणि हा धोका ओळखून वैमानिकानं लँडिंग रद्द करत पुन्हा उड्डाण केलं. या वैमानिकाच्या प्रसंगावधानतेबद्दल इंडिगोनं त्याचं कौतुक केलं. आमचे वैमानिक प्रत्येक प्रकारच्या खराब हवामानात सुरक्षा बाळगण्याबाबत सजग असतात असं इंडिगोनं निवेदन जारी करत म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, शरीरावर टॅटू काढण्यापूर्वी आता एच I व्हीची चाचणी करावी लागणार आहे. विचार करा, जर तुम्ही मोठ्या उत्साहात शरीरावर टॅटू काढण्यासाठी टॅटू पार्लरमध्ये गेला आहात आणि तुम्हाला तिथं एच I V चाचणी करण्यास सांगितलं तर आश्चर्याचा धक्का बसेल ना? पण आता खरोखरच अशी विचारणा होऊ शकते. मुंबई जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटी अर्थात एमडॅक्सनं टॅटू पार्लर्सच्या मालकांना तशा सूचना केल्या आहेत. एड्स या आजारावरच्या प्रतिबंधासाठी उचललेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. एका सर्वेक्षणानुसार नव्या एच आय व्ही बाधित लोकांपैकी पंच्याहत्तर टक्के लोक हे पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातले आहेत. त्यामध्ये एकतीस टक्के महिला आहेत. नुकताच म्हणजेच एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन साजरा झाला. या दिवशी या आजारापासून बचावासाठी जनजागृती केली जाते. त्यामुळे मुंबई जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटीचे अतिरिक्त प्रकल्प संचालक डॉक्टर विजय करंजकर म्हणाले की टॅटू काढताना एच आय व्हीची लागण होण्याचा मोठा धोका असतो. बऱ्याचदा टॅटू काढताना सुरक्षेची प्रक्रिया पाळली जात नाही. याचं ताजं उदाहरण म्हणजे उत्तर प्रदेशमधल्या एका सर्व्हेनुसार तिथल्या अनेक महिलांनी शरीरावर टॅटू काढून घेतला आणि त्यामुळे एच आय व्ही बाधित त्या आढळल्या आहेत. टॅटू काढताना नेमका एच आय व्हीचा संसर्ग कसा होतो हे सांगताना डॉक्टर विजय करंजकर म्हणतात की टॅटू काढताना ज्या सुया वापरल्या जातात त्यांचं निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. कारण जर एखादी एच आय व्ही पॉझिटिव्ह व्यक्ती टॅटू पार्लरमध्ये जाऊन टॅटू काढून घेत असेल आणि त्यासाठी वापरलेली सुई जर योग्य काळजी न घेता निर्जंतुक झालेली नसेल आणि त्या सुईनं जर दुसऱ्या ग्राहकाला टॅटू काढला तर त्याला एच आय व्हीचा संसर्ग होऊ शकतो. कारण सुई वापर करताना शरीरातनं बऱ्याचदा रक्त बाहेर येतं. त्यामुळे एच आय व्ही बाधित व्यक्तीच्या रक्ताचा संबंध हा थेट निरोगी व्यक्तीच्या रक्ताशी येऊ शकतो आणि तो एच आय व्हीचा संक्रमित होऊ शकतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, मणिपूर सरकारनं आपल्या राज्यातल्या हजारो एकरांवरल्या अफूची लागवड नष्ट केली आहे. त्याबद्दल मणिपूर सरकारनं दोन हजार सतरा पासनं डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातल्या बारा जिल्ह्यांमधल्या सुमारे एकोणवीस हजार एकशे पस्तीस एकरावर अफूची लागवड नष्ट केलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं कांगपोकपी जिल्ह्यात चार हजार चारशे चौपन्न एकर, उखरुल जिल्ह्यात तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस एकर आणि चुरचुंदापूर इथं दोन हजार सातशे तेरा एकरवरली अफूची शेती समाविष्ट आहे. मणिपूर सरकारच्या नियोजन विभागाच्या वतीनं याबद्दल अहवाल तयार करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचारासंबंधीची. बांगलादेशातील हिंदू नेते चिन्मय कृष्ण दास यांच्या अटकेच्या निषेधार्थ पश्चिम बंगालमधील बांगलादेश सीमेजवळ सुमारे एक हजार साधूंनी सोमवारी आंदोलन केलं. अखिल भारतीय संत समितीच्या वतीनं या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. बांगलादेशमधल्या हिंदूंवर होणारे अत्याचार थांबावेत आणि चिन्मय कृष्ण दास यांची सुटका व्हावी अशी मागणी या आंदोलकांनी केली होती. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर होणारे अत्याचार थांबवावेत ही आमची मागणी केंद्र सरकारमार्फत बांगलादेश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी साखळी आंदोलन करत निषेध नोंदवणार असल्याचं समितीच्या वतीनं सांगण्यात आलं.
पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे अभिनेता विक्रांत मेसीनं चित्रपटसृष्टीतनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय त्याबद्दल. The Sabarmati Report, Twelfth Fail यांसारख्या चित्रपटातनं प्रेक्षकांच्या भेटीला आलेला अभिनेता विक्रांत मेसी यानं अचानक बॉलिवूड सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्याचा हा निर्णय ऐकून चाहतेही दुःखी झाले आहेत. आपल्या या निर्णयात काहीही बदल होणार नसल्याचं त्यानं स्पष्ट केलंय. सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी हे जाहीर केलंय आणि चाहत्यांची माफी सुद्धा मागितली आहे. आपल्या मुलाच्या काळजीपोटी त्यानं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आपल्या पोस्टमध्ये त्यानं म्हटलंय, नमस्कार, तुमच्या पाठिंब्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. पण जसजसा मी पुढे जातो तसतसं मला समजतंय की आता घरी जाण्याची वेळ आली आहे. पती, वडील आणि मुलगा आणि तसंच अभिनेता म्हणूनही. त्यामुळे येत्या दोन हजार पंचवीस मध्ये आपण एकमेकांना शेवटचं भेटणार आहोत. शेवटच्या दोन चित्रपटांच्या आणि अनेक वर्षांच्या आठवणीतून पुन्हा एकदा धन्यवाद. मी तुमचा सदैव ऋणी आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.